छमछम बारवाले, महिलांनी कमवायचे पैसे आणि ह्यांनी उडवायचे, ज्याला भडवेगिरी म्हणतात, त्या रामदास कदमांसारख्या श्वानांना.
एकनाथ शिंदेंच्या दसरा मेळाव्यात भाषणासाठी उभे राहिलेले रामदास कदम असं काही बोलून गेले की ते चांगलेच गोत्यात आलेत. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीवर ठेवला, त्यांच्या बोटाचे ठसे घेतले. मी आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपत होतो, सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी होतं असं विधान रामदास कदम यांनी केलं.
दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही? काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस, आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस, सगळं कळत होतं. पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे.
या विधानानंतर रामदास कदम यांच्यावर टीकेची एकच झोड उठली. शिवसैनिक अगदी त्यांच्यावर तुटून पडले. त्यात भास्कर जाधव कुठे मागे राहतात? माईक समोर आले आणि रामदास भाईंचं काहीच शिल्लक ठेवलं नाही. रामदास कदमला मी छमछमदास बामदास म्हणतो. रामदास कदमच्या डोक्यावर परिणाम झालाय. सावली बारमध्ये भडवेगिरी करून त्यांनी पैसे कमावलेत. तो बार बंद झाल्यामुळे त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय. रामदास कदम सारखा मूर्ख माणूस संपूर्ण महाराष्ट्रात नाही. उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसासाठी काय केलं असा रामदास कदम म्हणतोय. अरे रामदास कदम, दोन हजार नऊ मध्ये तू माझ्या विरोधात पराभूत झाला होता. त्यानंतर तुला मुंबई महापालिकेच्या नगरसेवकांमधून विधान परिषदेचा आमदार केला. तू दोन वेळा मुंबईचा नगरसेवकांमधून आमदार झालायस, पण तू मुंबईसाठी काय केलं हे अगदी सांग. एकीकडे आम्ही शिवसेना प्रमुखांचे भक्त म्हणायचं आणि त्याच शिवसेना प्रमुखांवर अश्लाघ्य शब्दात टीका करायची, अशा प्रकारचे धंदे हे भामदास कदम, छमछमदास भडवेगिरी करणाऱ्यांकडून अशा प्रकारचे उद्गार अपेक्षितच असतात. हा श्वान आहे अशी टीका भास्कर जाधव यांनी केली.
छमछम बारवाले, महिलांच्यावर महिलांनी कमवायचे पैसे आणि ह्यांनी उडवायचे, ज्याला भडवेगिरी म्हणतात, त्या भडवेगिरी करणाऱ्या माणसांकडून अशा प्रकारचेच उद्गार आपल्याला अपेक्षित असतात. यापेक्षा त्यांच्याकडून चांगलं प्रबोधन, चांगले विचार, ज्या शिवसेनेनं बत्तीस वर्ष याला लोकप्रतिनिधी केलं त्याचे कुठंतरी कृतज्ञता यांच्याकडून व्यक्त होणार नाही, कारण ही कृतघ्न माणसं आहेत. दुसरी गोष्ट, रामदास कदम हे ज्या शिंदे सेनेचे नेते आहेत, आज हा पक्ष स्थापन होऊन जवळजवळ तीन वर्ष झाली. मला एक असं उदाहरण सांगा की ह्या रामदास कदमला महाराष्ट्रामध्ये कुणीतरी कुठेतरी एखादं भाषण द्यायला, एखादे विचार मांडायला कुणीतरी नेता म्हणून बोलवलंय का? आणि म्हणून अशा मेळाव्यांमध्ये मेळाव्यांमधून भुंकल्याशिवाय रामदास कदमांसारख्या श्वानांना कोणी किंमत देत नाही.
ते म्हणतात की आणखी की काही आणि खुलासे माझ्याकडे आहेत.
मी सांगितलं एवढं पुरेसं झालं.
नितेश
रामदास कदमांसारख्या स्वानांना आणखीन काही याच्यापेक्षा फार बोलण्याची आवश्यकता नाही.
नितेश राणे म्हणतायत की बाण योग्य ठिकाणी लागलाय, रामदास कदम यांनी आणखी बोलत राहावं, बाण योग्य ठिकाणी लागलाय असं म्हणतात.
जो बाहेर पडतो त्यांनी उद्धव साहेबांनी काय केलं, शिवसेनेनं काय केलं, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला निश्चितपणे जाण आहे, जाणीव आहे की मराठी माणसाचा स्वाभिमान, मराठी माणसाचा सन्मान, मराठी माणसाचा हुंकार आणि मराठी माणसाचा या महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये अधिकार हा प्रस्थापित करण्याचं काम आणि टिकवून ठेवण्याचं काम हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं असल्यामुळं अशा प्रकारची वाह्यात, अशा प्रकारची कामातून गेलेली माणसं, म्हणजे खरं ला सांगायला गेलं तर लूत लागलेली माणसं, लूत लागलेलं म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, लूत लागलेले लोक हे बोलतात, त्यांचं सातत्यानं बोलणं असतं, आम्ही त्यांना कधीही किंमत देत नाही. परंतु तुम्ही विचारलं म्हणून ह्या दोघा तिघांबद्दल या भाषेमध्ये मला बोलावं लागलंय. माझी भाषा त्यांना उत्तम प्रकारची कळेल आणि योग्य वर्मावर बसेल.
विधान.
एकूणच या साऱ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.